नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. महाराष्ट्राचा निवडणूक आयोग गेल्या 3 ते 4 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका वारंवार पुढे ढकलत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तरुण युवक किंवा प्रत्येक पक्षाचे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, BJP या सर्व पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते अस्वस्थ झालेले आहेत. एक नवीन नेतृत्व निर्माण व्हावं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून आमदार खासदार निर्माण केले जातात, परंतु गेल्या कित्येक वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका न घेऊन महाराष्ट्र सरकार किंवा महाराष्ट्राची निवडणूक आयोग हा तरुणांच्या नवीन नेतृत्वाला दाबून टाकत आहे आणि महाराष्ट्राची लोकशाही धोक्यात आणण्याचं काम महाराष्ट्राचं निवडणूक आयोग करत आहे. गेले कित्येक दिवस सरकारच्या मंत्रालयामार्फत मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, कल्याण महापालिका, पुणे महापालिका, अनेक जिल्हा परिषदा यांचा कारभार हा प्रशासनावर आहे आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार जोरात चालू केल्यामुळं मोठ्या संख्येनं लोकांवर अन्याय होत आहे आणि लोकांची कामं रखडलेली आहेत आणि त्यामुळं बरेच जे राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे आणि राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या नेत्यांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. या दृष्टीनं महाराष्ट्र सरकारनं देखील दखल घेणं गरजेचं आहे, कारण अनेक प्रश्न रेंगाळत आहेत. मोठ्या संख्येनं मोठ्या प्रमाणात रस्त्याचं खोदकाम, गटारांचं खोदकाम आणि पावसाळा जवळ आलेला आहे आणि अनेक ठिकाणी पाणी तुंबून रहदारीस अडथळा होऊ शकतो. पाण्यामुळं लोकांची जीविताला हानी पोचू शकते, लोकांचं आरोग्य बिघडू शकतं आणि या गोष्टीची दखल घेऊन महाराष्ट्र सरकारनं तात्काळ ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या घेण्यात याव्यात आणि अधिकाऱ्यांचा जो काही मनमानी कारभार चाललेला आहे त्याला व्यसन घालण्यात यावे. या दृष्टीनं निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. जे निवडणूक आयोग आहेत त्या आयोगाने महाराष्ट्र सरकारच्या निवडणूक आयोगावर दबाव आणला पाहिजे की ज्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका रखडलेल्या आहेत त्या तात्काळ घेण्यास भाग पाडावं. काही अंशी काही लोक न्यायालयाचा आधार घेतात, ओबीसीच्या इंटेरियल डाटाबाबत भूमिका घेतात, हे चुकीचं आहे. न्यायालयाने तात्काळ निकाल देणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा गळा घोटणार नाही याची दक्षता महाराष्ट्राची निवडणूक आयोग घेईल आणि महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगावर सर्व राजकीय पक्षांनी दबाव टाकावा, त्यांच्या कार्यकर्त्यांनी दबाव टाकावा. कारण जोप्रमाणे मंत्रालयामार्फत जो कारभार चाललेला आहे तो एककल्ली आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या, युवकांच्या हातात देशाची धुरा जाणं गरजेचं आहे. त्यांना नेतृत्वाचं जाणीव व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्र सरकारने देखील तात्काळ दखल घ्यावी आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका तात्काळ घ्याव्यात आणि प्रत्येक पक्षाच्या तरुण कार्यकर्त्यांना, युवा कार्यकर्त्यांना संधी द्यावी. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.